Friends, let me introduce Doctor Raghav Shastri from USA. खरं तर मूळ भारतीय, परंतु आता नासातील सर्वात लहान वयाचा जगप्रसिद्ध frequency setter.
Please stop this nonsense.
Welcome, welcome, welcome home.
हा देश माझं घर नाही.
रोज हजारो लोक या देशात मरतात.
खूप विचार करूनच ही जागा निवडली आहे.
33 कोटींपैकी कुठल्या देवाचा बाबा?
अहो कुठल्या म्हणजे काय, स्वामी समर्थांचा.
तुमचा नक्की कोणावर राग आहे? देवावर की देवभोळ्या लोकांवर?
दोघांवर. इंडियातले सगळेच सायंटिस्ट एक जात देवभोळे.
आम्ही विज्ञान निष्ठा असलो तरी आहोत देवभोळे.
आपल्या शरीरात मन नावाचा कुठलाही अवयव नाही आणि देव नावाचं कुठलंही एलिमेंट नाही.
कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी.
वरच्या देवळात दिवसातनं चार चारदा भजनं आरत्या होतात, त्या आजपासून बंद करा.
नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
देऊळ बंद का केलंस? आता जिथे जिथे तू तिथे तिथे मी. हाच थॉमस म्हणाला होता. If electricity is creativity, then there should be one creator, but I am not. म्हणजे वीज ही निर्मिती असेल तर कोणीतरी निर्माता असणारच. कोण आहे? मी आहे.
परमेश्वर हे माणसाच्या प्रगल्भ बुद्धीला लागलेलं ग्रहण आहे.
परमेश्वर बघण्याची नाही, जाणून घेण्याची गोष्ट आहे.
तुमच्या या अध्यात्माच्या टिमक्या बंद करा.
Scientific expression of spirituality.
माझी चेष्टा करण्यापेक्षा स्वतःचा विचार करा.
अरे पुढे काय वाढून ठेवलंय, कुठे ठाऊक आहे तुला? <laughs>
राघव शास्त्री की डिलीवरी होनी चाहिए.
पण देव होते, देव आहेत आणि देव राहणारच. <laughs>